तर या मित्रांनो, भाकरीने सोयाबीन आहे, प्रोटीन डाईट. पहिले अंडा आले की कोंबडी आले?
अंडा.
कशी काय? नाव सांग. अरे अरे अरे, माझं काय. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, पाठच्या व्हिडिओ बघितला असेल, गावी आलोय. तर आज संध्याकाळी आपल्याला लगेच रिटर्न निघायचं आहे. बहिणीला सोडायला आलो म्हणून आलो. तर चला आता जरा थोडंफार फिरूया, नंतर जायचं आपल्या जाकादेवीला, थोडंसं काम आहे. आणि आता इकडे जरा नाश्ता करूया. जरा आजीचं घराचं काम चालू आहे तिकडे, म्हणून ती जरा सध्या जेवण इकडेच करते. तर चला बघूया नाश्त्याला काय आहे. तर या मित्रांनो, भाकरीने सोयाबीन आहे, प्रोटीन डाईट. आणि इकडे बघा दोन मांजरा. तर चला नाश्ता करूया आणि भेटूया. तर मित्रांनो, मस्त आता नियारी वगैरे कोण झाले. आमच्याकडे नियारीला सॉरी आमच्याकडे नाश्त्याला नियारी बोलतात गावच्या ठिकाणी. तर आता मस्त भाकरी आणि सोयाबीनची भाजी खाल्ली. आणि आता इकडे पोरं काय करतात जरा बघूया. घरघंटी भेटल्या वाटतं बचत गटाची, लेडीज लोकांची. तर इकडे काहीतरी दलतायत वाटतं. इकडं अशी बचत गटाची शरद. इकडे बघा गोड्यांची फुलं अजून आहेत. कुठं गेली? तर चला आता निघालोय, जरा जाकादेवीत जाऊन येऊया. मी आणि शरद चाललोय. तर चला मित्रांनो, आता निघालोय जाकादेवीत, पाठी शरद आहे. तर मित्रांनो, आता पोचलोय जाकादेवीला आणि पहिलं काम आपलं झालंय, डॉक्टरकडे जरा यायचं होतं गोळ्या घेण्यासाठी. तर चला आता जास्त काय नाही घ्यायचंय, लगेच निघायचं आपल्याला, कारण संध्याकाळी जायचंय मुंबईला. दुपारची सर्व जाकादेवी खाली. तेव्हा कबड्डी लवर एकदम वाघाचा पंजा मारून.
तर मित्रांनो आता आलोय घरी. हाय ग, ऊन बघा काय आहे. काय श्रेयस, कसा आहेस?
हाय, बरं आहे.
कितवीला आहेस?
चौथी.
एक प्रश्न विचारू?
हम्म.
काय हो, पहिले अंडा आले की कोंबडी आली?
अंड.
कशी काय अंड्याशिवाय कोंबडी येते? हं?
हा.
अंड्याशिवाय कोंबडी येते काय?
अरे हा विसरला.
इकडे आता पोरांचा गोट्यांचा खेळ रंगलाय. चला नेम काढून दाखवा बघूया. मध्ये ठेवा कोणतरी, मध्ये मध्ये ठेवायचा. असं असा काढतात.
काका हाय ना. कलगी पाडला.
प्रणवच्या आईशिवाय आलो ते मध्ये रे, बघूया येतो चला. हा ए जवळ काय जाई, दहावीचा अभ्यास आहे ना? मग शरद किती टक्के? नव्वद. आईच्या गावात. कुठं चाललंस? इकडे इकडे थांब इथे. तुझं नाव सांग. नाव काय तुझं? नाव सांग. पसंत दिसता. नाव सांग. अरे अरे अरे, माझं काय?
हे ब्रह्मदेवा, सर्वजण बोलतात जोड्या स्वर्गात बनतात, आमच्या पण नशिबात कोण आहे का रे? थांब थांब. आणि थ्री बरोबर काय? One two three. काय? देवा देवा देवा, बघा बघा जरा, परत बघा एकदा.
हे देवा, सर्वजण बोलतात जोड्या स्वर्गात बनतात, आमच्या पण नशिबात कोण.
हे ब्रह्मदेवा, लोक बोलतात जोड्या स्वर्गात बनतात, आमच्या पण नशिबात कोण आहे का रे? बघा जरा, आहे का बघा जरा. परत. हे ब्रह्मदेवा.
तर मित्रांनो जरा वरती आलो होतो आमच्या मराठी शाळेजवळ. तर इथे जरा एक व्हिडिओ शूट केला आहे, लवकर तुम्हाला बघायला भेटेल. तर चला आता आता मुंबईला पण निघायचं आहे. तर आजचा ब्लॉग आपण इथेच संपवूया, कारण जाताना काय आता शूट नाही करणार आहे. तर चला, ब्लॉग आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.